नमस्कार मित्रांनो, हा आपला सी व्हरायटीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आपल्या जवळपास आता ह्या जूनमध्ये 1 वर्ष होईल. तर हा आपला सी व्हरायटीचा प्लॉट असल्यामुळं याची ग्रोथ बघा तुम्ही कशा पद्धतीने झालेली आहे. सगळीकडं खूप कॅनॉपी या प्लॉटवर झालेला आहे. आणि या प्लॉटवर आम्ही थोडा वेगळ्या पद्धतीनं फुटवे काढण्यासाठी आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीनं काम केलेलं आहे. एक 4 वर्ष ड्रॅगन फ्रूटमध्ये आम्ही काम करत आहोत आणि त्याचा थोडा फायदा आम्हाला झाला. मागचे काही पोल्ट्रिंगचे प्लॉट आहेत आमच्याकडं, काही ट्रेलीचे प्लॉट आहे ना. आता हा एक नवीन ट्रेलीचा प्लॉट आपण उभा केला आहे. तर त्या सगळ्या एक 3 वर्षाचा थोडा अनुभव ह्याच्यामध्ये थोडा लावून आपण जरा थोडं वेगळ्या पद्धतीनं कॅनॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि वेगळा सेटअप थोडा करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. ट्रेलीजमधला हा सगळ्यात हेवी सेटअप आहे आणि तुम्ही इथं बघू शकता कशा पद्धतीनं एक वर्षामध्ये एवढी कॅनॉपी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि एक वर्षाच्या आत सी व्हरायटीला फ्रूट पण चालू झालेला आहे. अजून जून महिना उजाडायचा तोपर्यंत काटे पण भरपूर आहेत सी व्हरायटीला. तर फ्रूटची साईज बघा, आत्ता सध्या हे 20-25 दिवसाचं फ्रूट झालेलं आहे. अजून 10-15 दिवस हे जी साईज होईल. तर मागच्या अवकाळी पावसामध्ये हे फ्रूट लागलेलं होतं. तर आपण थोडं काही फ्रूट मोजकेच इथे ठेवलेले आहेत खाण्यापुरते. एक नवीन होतं, पण अवकाळी पावसातले आपण फ्रूट ठेवत नाही. त्याचं कारण असं आहे की अवकाळी पावसा एकदा येऊन जातो आणि नंतर टेम्परेचर हाय होतं, त्याच्यामध्ये फ्रूटची साईज होत नाही. तर ह्या फ्रूटची पण साईज होणार नाही. हे जे फ्रूट आहे अजून ह्याची थोडी साईज होईल आणि एवढं स्टॉप होऊन जाईल, कारण टेम्परेचर खूप असतं आणि त्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण जास्त पाणी सोडू शकत नाही. त्याच्यामुळं त्या फ्रूटची साईज होत नाही, शायनिंग होत नाही, अशा सगळ्या काही गोष्टी असतात. आजचा मुख्य विषय असा आहे की आपण भरपूर अशी रोपं टाकलेली आहेत. तर ही पूर्णतः सी व्हरायटीची रोपं आहेत आणि आपण फक्त सी व्हरायटीमध्ये काम करतो. तर तुम्हाला <clears throat> एक सांगायचं म्हणजे हे आपण कटिंग जे काढलेलं आहे हे सगळं आता इथे बघू शकताय हे रोपाचं. एकदा इथं पुढे येऊन झूम करा. आपल्याकडे जो मदर प्लांट आहे त्या मदर प्लांटचेच आपण एक 4 वर्षाचा मदर प्लांट आहे, त्या मदर प्लांटमधूनच आपण हे सगळी रोपं बनवलेले आहेत. आणि जास्त दिवसाचं मदर प्लांट असल्यामुळं त्या रोपाची ग्रोथ फास्ट होते. तुम्ही लागवड केल्यानंतर तो एक फायदा असतो. आता इथे बघू शकता प्रत्येक फांदीला आपण असा स्टंप काढलेला आहे मदर प्लांटचा, ज्या फांदीला फ्रूट आलेलं आहे. आता इथे बघू शकता इथे सुद्धा फ्रूट कट केलेलं होतं. प्रत्येक पॉईंटला फ्रूट ना कुठंतरी कट, इथे बी कट केलेलं आहे. सगळ्या कांडीला फ्रूट आलेला आहे. अशी स्टिक आपण घेतलेली आहे. याचा फायदा तुम्हाला असा होईल की कमी दिवसात तुमच्या बागेची ग्रोथ चांगली होईल. आता हा माझा जसा प्लॉट बसला आहे तशाच पद्धतीनं तुमचा प्लॉट बसेल.
त्यासाठी मदर प्लॅन तुम्ही पाहणं गरजेचं आहे कुठल्याही तुम्ही जिथं रोपं घेणार आहात तिथं, आणि त्या रोपाची तिथं जाऊन तुम्ही जवळ जाऊन रोपं पहा, ते रोपाची क्वालिटी कशी आहे किंवा काय, किंवा स्टिक कुठल्या पद्धतीचं काढलेलं आहे, कुठल्या बागेचं काढलं आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या बागेमध्ये रोपच हे आपलं मुख्य पीक म्हणजे मेन पार्ट आहे आणि तोच आपल्याला पैसे देऊन जाणार आहे. बाकी सेटअप वगैरे या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. पहिलं मेन म्हणजे रोप आहे, ते जर व्यवस्थित नसेल तर तुमच्या बागेला काही अर्थ राहत नाही, ती बाग ग्रोथ पकडणार नाही. बाग वाढेल पण हळूहळू वाढेल. तुमच्या मदर प्लांटमध्ये तेवढी ताकद पाहिजे फास्ट ग्रोथ घेण्याची. तुमचा मदर प्लांट चांगला असेल, आता आपला मदर प्लांट खालच्या बाजूला आहे, त्याचे व्हिडिओ माझे यूट्यूबला आहेत, ते पहा. आज हा जो नवीन प्लॉट बसविलेला आहे आपण त्याच मदर प्लांटचे रोपं आहेत आणि ते बघू शकता एवढ्या उन्हाळ्यात कॅनोपी कशी आहे. एवढं ऊन असताना सुद्धा मेमध्ये फ्रूट पकडला आणि त्याची साईज एवढी झाली. आपण जास्त ठेवत नाही म्हणजे फ्रूट वगैरे उन्हाळ्यातलं. एक 20-25 मेच्या नंतर जरी अवकाळी पाऊस पडला आणि त्या म्हणजे मान्सून चालू व्हायच्या आधी पाऊस जरी पडला तरी ते फ्रूट पकडतो आपण, पण आत्ता सध्याचं पकडत नाही. अजून 10-15 दिवसांनी जर थोडा एखादा सटकरा येऊन जरी फ्रूट आलं तरी ते ठेवतो, पण आत्ताच ठेवत नाही, ते खाण्यापुरतं ठेवलेलं आहे. तर इथे आपण सगळे एक 30,000 आपल्याकडं स्टॉक आहे रोपांचा. तर ज्यांना कुणाला आपल्याकडं रोपं पाहिजे असतील त्यांनी नक्कीच माझ्या प्लॉटवर व्हिजिट करा आणि येऊन स्वतः येऊन पाहणी करा. प्रत्येक तुम्हाला स्टिकला फ्रूट काढलेलंच दिसेल. अशी एकही स्टिक नसणार आहे ज्या स्टिकला फ्रूट काढलेलं नाही, आपण अशी एकही स्टिक घेतलेलं नाही. त्याच्यामुळेच आपण व्यवस्थित स्टॉक केलेला आहे. त्याची वाढ येऊन स्वतः बघू शकताय. तुम्हाला किती साईजचं रोप पाहिजे, 2, 2.5, 3 फुटाचं, तुम्हाला जसे तुमची जशी इच्छा असेल त्यानुसार आपण रोपं प्रोव्हाइड करतो. फक्त आपण सी व्हरायटीमध्ये काम करतो. विशेष म्हणजे आपल्याकडं फक्त सी व्हरायटी आहे, त्याच्यामुळं फक्त सी व्हरायटी पाहिजे असेल त्यांनी कॉल करा आपल्याला. फक्त मी तेवढंच का सांगतो रिपीट रिपीट, कारण माझ्याकडं दुसरी व्हरायटी एकही नाही आहे. मी पहिल्यापासून सी व्हरायटीमध्ये काम केलं. मी ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस डायरेक्टलीच सी व्हरायटी आणून लागवड केली होती. त्याच्यामुळं मी अदर व्हरायटीमधून या व्हरायटीमध्ये आलेलो नाही. तो एक माझ्याकडे प्लस पॉईंट आहे. त्याच्यामुळं माझ्या पूर्ण बागेमध्ये 3 एकरच्या फक्त सी व्हरायटी आहे आणि सी व्हरायटीची ग्रोथ वगैरे सगळ्या काय गोष्टी तुम्ही इथे पाहू शकता. एका वर्षाचं बाग आणि हा मध्ये व्हिडिओमध्येच नाही, तुम्ही साक्षात प्लॉटला एनी टाईम कधीही व्हिजिट करा, तुम्हाला हेच कॅनोपी, हेच शायनिंग वगैरे फळाची किंवा फ्रूटची, पानाची सगळ्या गोष्टी तुम्हाला सेम दिसणार आहेत. त्याच्यामुळं ज्यांना कुणाला जूनसाठी लागवड करणारे इच्छुक असतील त्यांनी माझ्या संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. या क्रमांकावर संपर्क साधा आणि लागवडीविषयी काय मार्गदर्शन पाहिजे असेल, आणि विशेष म्हणजे एक गोष्ट सांगायची राहिली, आपल्याकडे रोपं घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम गायडन्स फ्री आहे तुम्हाला. आणि आजकाल लोक चर्चा चालू आहे की ड्रॅगन फ्रूटची लागवड भरपूर प्रमाणात वाढत चाललेली आहे, रेट राहतील का नाही हा सगळ्याचा मुद्दा आहे. भरपूर लोकांचा प्रश्न असतो की यावर्षी लागवडी होत आहेत, जरी लागवडी होत असल्या तरी त्याचे इंडस्ट्रीयल बाय प्रोडक्ट बनायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही न्यूजला किंवा पेपर वाचत असाल तर त्या दिवशीच एक सकाळ बातमी होती की ड्रॅगन फ्रूटपासून वाईन बनवण्यास प्रायोगिक तत्वावर चालू झालेला आहे. नाशिककडली एक कंपनी आहे, त्या कंपनीने एक टेस्ट केलेली आहे, त्याच्यात त्यांनी वाईन बनवायला सुरुवात केलेली आहे. एक असे बाय प्रोडक्ट ज्यावेळेस प्रोडक्शन जास्त होतं त्यावेळेस हे सगळे गोष्टी चालू होतात. सध्या आजपर्यंत काय होतं की प्रोडक्शन खूप कमी होतं, त्याच्यामुळं काय होत होतं की जो वाईन करण्यासाठी जो एवढा माल लागतो मोठ्या प्रमाणात तेवढा अवेलेबल होत नव्हता, ग्राहकांना खायलाच पुरत नव्हतं, तर ते बाय प्रोडक्ट बनवायचं वेळच येत नव्हती. आत्ता मार्केटमध्ये स्टॉक भरपूर झाल्यानंतर बाय प्रोडक्ट बनायला चालू होतं. त्याच्यामुळं ड्रॅगन फ्रूटचं क्षेत्र जर वाढलं असलं तरी त्याच्या संधी निर्माण हळूहळू मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळं नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण काही नाही. नवीन नवीन संधी निर्माण होत आहेत ड्रॅगन फ्रूटमध्ये. सीझनमधले रेट कमी जरी झाले समजा काही दिवसांनी तर ऑफ सीझनचा अजून काळ यायचा आहे. आपल्याकडं भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑफ सीझन घेतलं जात नाही, पण व्हिएतनाम, तैवान यासारख्या कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात ऑफ सीझन प्रोडक्शन घेतलं जाते. आत्ता सध्या इकडं आपल्या लोकल एरियामध्ये आत्ता सध्या मेमध्ये तुम्हाला जे ड्रॅगन फ्रूट बाजारात दिसते ती व्हिएतनाम या कंट्रीहून येते. तर ते त्या कंट्रीहून येत असेल तर आपलं का फ्रूट येऊ शकत नाही बाजारात? ते काही दिवसांनी आपलं इंडियातलं फ्रूटसुद्धा बाजारात ऑफ सीझन फ्रूट ऑफ सीझनचं फ्रूट बाजारात असणार आहे. तर नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी भविष्याचा विचार न करता, आम्ही असं म्हणत नाही की भविष्याचा काही विचार न करता, पण ड्रॅगन फ्रूटमध्ये अजून नवीन नवीन संधी निर्माण होणार आहेत. अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही लागवड करणं गरजेचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी थोडा थोडा आपला आपला अभ्यास करून आपल्या आपल्या रिस्कनुसार सगळ्या गोष्टी कराव्यात. आजचा विषय एवढा सांगायचा होता की रोपाची क्वालिटी कशी आहे किंवा काय. तुम्ही ते रोपं बघितलेले आहे, सगळी 30,000 क्वांटिटी आहे. तर ज्यांना कोणाला आपल्याकडे रोपं पाहिजे असतील त्यांनी माझ्या संपर्क साधा. धन्यवाद.